ऑल इंडिया पॅन्थर सेना देवणी तालुका उपाध्यक्ष व वलांडी ग्रामपंचायत माजी सदस्य धनराज बनसोडे यांच्या वतीनं रिपब्लिकन वार्ता व वृत्तपत्र न्यूज महाराष्ट्र यांच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
रिपब्लिकन वार्ता न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी आपण देवणी तालुक्यातील वलांडी या गावी माजी ग्रामपंचायत सदस्य धनराजजी बनसोडे हे आहेत. ऑल इंडिया पॅन्थर संघटनेचे तालुका उपाध्यक्ष आहेत. तर यांच्याकडे आपण रिपब्लिकन वार्ताच्या चौथ्या वर्धापन दिवसानिमित्त शुभेच्छा घेण्यासाठी आलेलो आहेत.
सर्वप्रथम मी या ठिकाणी रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र यांना या ठिकाणी चौथ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. गेल्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये अन्यायाच्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये जे सर्वप्रथम न्यूज आहे ते माझ्या माहितीनुसार रिपब्लिकन वार्ता ही न्यूज आहे. गेल्या 4 वर्षामध्ये मोबाईल काढल्यानंतर व खोलल्यानंतर, व्हॉट्सॲपसुद्धा खोलल्यानंतर जे काही न्यूज येते ते रिपब्लिकन वार्ता न्यूजची सर्वप्रथम न्यूज या ठिकाणी प्रकाशित होते. गेल्या 4 वर्षामध्ये रिपब्लिकन वार्ताचे जिल्हा प्रतिनिधी व सर्व त्यांची टीम एकदम एकदम चांगल्या पद्धतीने या ठिकाणी एक न्यूज जनतेसमोर आणि भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करीत आहे. तसेच आमचे सगीरजी मोमीन जे वार्ताहर प्रतिनिधी यांनी आज वलांडी नगरीमध्ये व तालुक्यामध्ये व जिल्ह्यामध्ये जेथे काही कार्यक्रम असतो तेथे सर्वप्रथम सगीरजी मोमीन हे उपस्थित राहून आपली बातमी या ठिकाणी जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न करीत आहेत. म्हणून मी रिपब्लिकन वार्ता न्यूजला मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद.
धन्यवाद.